जय शिवराय मित्रांनो. 8व्या वर्षापूर्वी भारतवर्षावर जी आक्रमणं झाली त्यात प्रामुख्याने ग्रीक, कुशाण, हुन आणि शकांनी आक्रमणं केली होती. ती फक्त सत्ता आणि संपत्तीसाठी आक्रमणं होती. पण 8व्या शतकापासून जी आक्रमणं झाली ती पूर्णपणे वेगळी होती. ती होती तुर्की, इराणी, पठाणी, सर्वार्थाने यवनी आक्रमणं होती. एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात धर्म घेऊन आलेली आक्रमणं होती. निसर्गाने जरी एकसंध भारत बनवला असला तरी त्या काळातील राजांमध्ये मात्र अखिल भारत ही संकल्पना नव्हती. प्रत्येक जण वेगळा होता आणि प्रत्येकाचे राज्य वेगळं होतं. त्याचाच फायदा बाहेरी आक्रमणकारांनी घेतला
आणि बघता बघता नालंदा, तक्षशिलासारखी विद्यापीठं उद्ध्वस्त करण्यात आली. शेकडो बौद्ध भिक्खूंना जिवंत जाळण्यात आलं. इसवी सन 1193 मध्ये नालंदातील लायब्ररी जेव्हा धर्मांध बख्तियार खिलजीने जाळली तेव्हा जवळजवळ 7 महिने लायब्ररी जळत होती. धर्मांधांनी जगातील सर्वोच्च ज्ञानाचा खजिना राखेत मिळवला.
आज ठरवलं तर नवीन ताजमहल बांधता येईल, परंतु नालंदा आणि तक्षशिला संपलं ते संपलंच.
यवनी आक्रमण वाढू लागली. त्याला थोपवण्यासाठी उत्तर भारतातील बलाढ्य राजा पृथ्वीराज चव्हाण यांनी इतर राजांना एकत्र करून यवनी आक्रमण थोपवली खरी, पण ज्या शहाबुद्दीन घोरीचा अनेक वेळा पराभव करून त्याला जीवनदान दिले त्याच शहाबुद्दीन घोरीने आपल्याच जयचंदासारख्या लोकांना फितून पुन्हा आक्रमण केले आणि पृथ्वीराज चव्हाण यांना हरवून येथूनच पुढची 100 वर्षात यवनी राजवटीने आपली मुळं रोवली. पुढच्या 25 वर्षात मोहम्मद गझनीने 17 वेळा दिल्ली लुटली. तरी दक्षिणेतील राजांना कधी वाटलं नाही हे उद्या आपल्याकडे मोर्चा वळवतील म्हणून. आणि बघता बघता मुघली, पठाणी, अरबी, तुर्की, इराणी हे आक्रमणकारी दक्षिण भारताच्या प्रवेशद्वारावर येऊन धडकले व फक्त 8000 सैन्य घेऊन आलेल्या अल्लाउद्दीन खिलजीने अफवेच्या जोरावर devagiri चा राजा रामदेवराव यादव यांचा पराभव केला. किल्ल्याच्या निर्मितीपासून अजिंक्य राहिलेला devagiri अखेर पडला व devagiri चा daulatabat झाला आणि क्रोर्याची सीमा ओलांडली गेली. प्रत्येक आक्रमणकारी युद्धाबरोबर नागरिकांची सुद्धा सरसकट कत्तल करू लागले, जनावरे मारू लागले, मंदिरं तोडू लागले, शेती जाळू लागले, मालमत्ता लुटू लागले, आई बहिणींची अब्रू वेशीवर टांगू लागले. या सगळ्या क्रोर्याला लोक कंटाळली होती. जवळजवळ 14व्या शतकाच्या अखेरला पोलादी मनगट असलेले दोन सेनापती म्हणजे हरिहर राय आणि बुक्कराय या दोन भावांनी vijaynagar साम्राज्याचा विस्तार वाढवला. तत्वज्ञ, कलाकार, गायक, संस्कृती या सगळ्यांमध्ये देश प्रखर विद्या पावला. पण पुन्हा वैभव आलं की हिंदू संकट विसरला म्हणून समजा. हरिहर आणि बुक्कराय मेल्यानंतर तब्बल 200 वर्षानंतर vijaynagar मावळतीकडे झुकू लागलं आणि ज्या एकत्रीकरणाच्या तत्वावर vijaynagar उभं राहिलं होतं त्याच एकत्रीकरणाचा वापर करून आदिलशाही, कुतुबशाही, इमामशाही, निजामशाही या पाचही बहमनी सत्ता एकत्र झाल्या आणि निघाल्या vijaynagar जमीनदोस्त करायला. बघता बघता vijaynagarही संपलं. 8व्या शतकाच्या आक्रमणाला सुरुवात करून 16व्या शतकाच्या मध्यांपर्यंत पूर्ण भारत मुस्लिम सत्तेच्या अधीन झाला होता. छोटे मोठे राजे मांडलिक आश्रित बनले होते. जनता घोड्यांच्या टापाखाली चिरडू लागली होती. मंदिरं जमीनदोस्त होऊ लागली होती. देव वाचवायचे की जीव यातच लोक दिवस ढकलू लागले होते. एका काळ्याकुट्ट पर्वाला सुरुवात झाली होती. हा तोच काळ होता जेव्हा इंग्रज व्यापारासाठी भारतात पाय रोवू लागले होते. पुढची 125 ते 150 वर्षभरात भारतात सगळीकडे मृतांचा ढीग लागला होता. राज्याभिषेकाचे विधी आणि मंत्रही ब्राह्मण विसरले होते. जिथे जीवाची शाश्वती राहिली नाही तेथे विज्ञान, गणित, कला, संस्कृती जपणार तरी कशी?
भारताच्या इतिहासालाही प्रश्न पडला की भारताचे भविष्य पुढे काय असेल. याच प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी अखिल भारत ही संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी devagiri किल्ला का पडला, vijaynagar साम्राज्य का संपलं, पृथ्वीराज चव्हाण कुठे चुकले की ज्यामुळे भारतवर्ष क्रूरतेच्या आणि धर्मांधाच्या अंधारात लोटला गेला.
गडद अंधारातूनच उषःकाल होतो, पहाट होते. त्याचप्रमाणे 17व्या शतकाच्या पूर्वार्धात देशाला अंधारातून बाहेर काढून नवी पहाट दाखवण्यासाठी, मुघलांच्या ऐन माथ्यावर आलेला चांग क्षितिजा पलीकडे ढकलण्यासाठी, माझे तुमचे जन्मजन्मांतराचे पांग फेडण्यासाठी हिंदूंचा राजा 19 फेब्रुवारी 1630 रोजी मा जिजाऊंच्या पोटी जन्माला आला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या या भारतवर्षाच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले आणि बघता बघता 16व्या वर्षी स्वराज्याची शपथ घेऊन पृथ्वीराज चव्हाण कुठे चुकले, devagiri किल्ला का पडला, vijaynagar का संपलं या सर्व प्रश्नांची उत्तरं कृतीतून जगाला दाखवण्यासाठी छत्रपती shivaji maharaj सज्ज झाले. शिवरायांनी तोरणा घेऊन स्वराज्याचे पहिले तोरण बांधले, ज्यांना शून्यातून सारे निर्माण करावे लागले. कोणत्याही सत्तेच्या हजारो फौजा वापरण्यास मिळाल्या नाहीत. ज्यांनी राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतात विजापूर, गोलकोंडा, मोगल या प्रबळ शत्रूंनी चढाई केली.
ज्यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांची झुंज होती ते काही सामान्य लोक नव्हते. कसलेले सेना,
योजनाकुशल माहितगार, कपटनीती तज्ज्ञ, व्यवहारिक मुत्सद्देगिरी यांचा पूर्ण अर्क असलेले औरंगजेब इंग्रज, डच, आदिलशाही, कुतुबशाही यांच्या विरुद्ध होती. तरी शिवरायांनी या जन्मभूमीसाठी चक्रव्यूहात प्रवेश केला. नुसता प्रवेशच केला नाही तर मुघलशाही, कुतुबशाही, आदिलशाही यांच्या नाकावर टिच्चून स्वराज्य भरभक्कम केलं. रोहिडा, तोरणा, कोंढाणा, पुरंदर या किल्ल्यांपासून सुरू होऊन अफजल खान, सिद्दी जोहर, शाहिस्ते खान, दिलेर खान, बहादूर खान आणि खुद्द औरंगजेबवरही महाराजांनी मात केली. 1645 ते 1665 या 20 वर्षाच्या कालावधीत महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं ते अवघ्या 4 महिन्यात पुरंदरच्या तहात द्यावे लागले. तरी shivray खचले नाही, तर पुन्हा जोमाने उभे राहून त्यांच्या कितीतरी पटीने जास्त स्वराज्य मजबूत केलं. दुष्काळात लाख लोक अन्नान्न करीत मरत असताना वेठबिगार आणि कोर्टे यांच्या जोरावर 20 कोटी रुपये खर्चून ताजमहल बांधणारी रसिकता महाराजांजवळ नव्हतीच. तर दुष्काळ पडल्यामुळे प्रजेचा कर माफ करून धान्याचे कोठारे उघडून धान्य वाटणारा जाणता राजा होते.
मी शत्रूला दगा दिला परंतु मित्राला दगा दिल्याचे दाखवा असे एका पत्रातून आव्हान करून भगवान कृष्णाची आठवण करून देणारे क्रांतीसूर्य होते. नुसती जमीन जिंकत राहणे हा महाराजांचा गुण नव्हता, तर जिंकलेल्या जमिनीवर व्यवस्थापन लावणे हा राजनैतिक गुण महाराजांच्या जवळ होता.
गावे वसवणे, शेतसारा निश्चित करणे, किल्ल्यावर धान्य कोठारे भरून ठेवणे, शेतकऱ्यांना बी बियाणे, नांगर, बैल यासाठी कर्जाची सोय करणे, भाषा सुधारण्यासाठी राज्य व्यवहार कोष, पंचांग सुधारण्यासाठी करण कौस्तुभ, धर्म सुधारण्यासाठी प्रायश्चित्त, स्वराज्यासाठी नवीन किल्ले, तर वतनदारी बंद करून वेतनदारी असे अनेक विधायक कामे महाराजांनी प्रजेसाठी केले. महाराजांनी स्वराज्याचे खऱ्या अर्थाने सुराज्यात परिवर्तन केले. ज्याचा आरमार त्याचा समुद्र या महाराजांच्या दूरदृष्टीने हिंदुस्थानातील पहिले जहाज निर्माण करून सागरी सुरक्षतेची मुहूर्तमेढ महाराजांनी रोवली. आपल्या सैनिकांचा पोशाख कसा असावा यासाठी महाराजांचे स्पष्ट निर्देश होते. तो जलद हालचाली करण्यास पूरक असावा, घोड्यावर लांबवर प्रवास करण्यास योग्यच असावा, पण त्याचबरोबर प्रत्यक्ष लढाईच्या दृष्टीनेही योग्य असावा व या गोष्टींचा विचार करून त्यांनी सैनिकांचा पोशाख बनवला होता. सैनिकांना प्रशिक्षणासाठी लष्करी तळे उभारले होतेच, पण त्याचबरोबर काळानुसार हत्यार बदलणार आहे याची जाणीव ठेवून शत्रूकडे अजून ज्याचा विचार झाला नसेल अशी शस्त्रास्त्रे आपल्याकडे असावीत यासाठीही महाराज प्रयत्नशील असायचे. शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीसाठी हाती तलवार घेतली, पण निष्पापांच्या रक्ताने ती कधी रंगू दिली नाही. त्यामुळे त्यांच्या रणनीतीला रक्ताचा वास नाही तर मानवतेचा सुगंध येतो. ते आई भवानीचा कौल मागण्या इतके धार्मिक जसे होते तसे इंग्रजांना बंदुका आणि तोफा चालवण्याचे तंत्र विचारणारे व्यवहारी आणि आधुनिकही होते. प्रजेचा सांभाळ करणारे कनवाळू पिता होते, तसेच बंडखोर फितुरांना देहदंडाची शिक्षा करणारे कर्तव्य कठोर न्यायनिष्ठुर राजाही होते.
इतिहासातील सर्व युद्ध बघा, raja मेला की सैन्य पळत होती, परंतु महाराजांनी आमची मानसिकता अशी बदलली की ही लढाई राजासाठी नाहीच तर राष्ट्रासाठी आणि रयतेसाठी आहे, म्हणून स्वराज्य जपण्यासाठी जनता लढली.
संभाजी महाराजांच्या नेतृत्वात आणि त्यानंतरही जनताच लढली. ज्याला जसे सुचेल तसे सर्वजण लढत होते. म्हणूनच औरंगजेब मराठ्यांचा मरेपर्यंत पराभव करूच शकला नाही. 1198 नंतर जनता लढली असती तर भारतावर यवनी राज्य आलेच नसते. 1165 नंतर जनता लढली असती तर vijaynagar बुडालेच नसते. राणा प्रतापांनी मुघलांना चिवट लढा दिला, पण जनता मात्र उदासीन होती. सोमनाथला वाचवण्यासाठी लाख लोक मेले, पण आजूबाजूचा प्रदेश मात्र शांत होता. आम जनता धर्माभिमानी धर्मप्रेमी नव्हते असे नव्हे, तर जनता ही कट्टर धर्माभिमानी होते. त्यावेळी यवन अत्याचारी नव्हते असे नव्हे, अधिक अत्याचारी होते, पण ते राज्य वाचवण्यासाठी जनता लढली नाही. 1200 वर्षानंतर प्रथम जनता लढण्याचा उल्लेख इतिहासात छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला मिळतो. जेथे जनता लढते तेथे फौजा निकामी होतात. ही आत्मीयता कशी निर्माण झाली तर आपण लढू शकतो हा आत्मविश्वास महाराजांनी निर्माण केला. छापा घालण्याचे तंत्र निर्माण केले. एवढेच नव्हे तर वीरतेच्या खोट्या बाजारगप्पा सोडून लढून मरणे यापेक्षा टिकणे, पडणे, थकवणे, नाश करणे हे नवे मूल्य महाराजांनी प्रस्थापित केले. दक्ष प्रजापालन, न्याय, कर व्यवस्था, सैन्याने रयतेला त्रास न देणे या अशा अनेक यशस्वी धोरणांमुळे महाराजांच्या नंतरही मोगल साम्राज्याचे कंबरडे मोडेपर्यंत मराठे लढत राहिले आणि पुढे भारतव्यापी झाले.
चला तर मग येणाऱ्या shivajayantiला शिवरायांच्याच विचारांची प्रेरणा घेऊन एक विधायक संकल्प करूया आणि ती पूर्णत्वास नेण्यासाठी महाराजांकडेच शक्ती मागूया. जय shivray.